नमस्कार. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात भव्य, दिव्य आणि मोठा असणारं Bhima Krushi प्रदर्शन 21 फेब्रुवारी ते 24 फेब्रुवारी या दरम्यान कोल्हापूर या ठिकाणी संपन्न होणार आहे. कृषी आणि शेतीविषयक 400हून अधिक स्टॉल्स शेतकऱ्यांसाठी उपलब्ध असणार आहे, ज्याच्यामध्ये नवीन तंत्रज्ञान, नवीन खतांचे प्रकार, नवीन वाण, बी बियाणं, खतं, तणनाशकं, अवजारं याची माहिती आणि विक्री हे मोठ्या प्रमाणात तिथं उपलब्ध आहे. त्याचा लाभ शेतकरी घेत आहेत. प्रत्येक वर्षी जनावरांचं म्हणजे पशुपक्षी प्रदर्शन आपण घेतो, यामध्ये सुद्धा राज्यभरातून जनावरं उपलब्ध असणार आहेत, उपस्थित होणार आहेत. याचं आकर्षण, मुख्य आकर्षण जे आहे ते म्हणजे हरियाणाहून येणारा मुरा जातीचा जगातील सर्वात उंच असणारा विधायक नावाचा रेडा, जो 7 वेळा नॅशनल चॅम्पियन झालेला आहे, तो या पशुपक्षी विभागाचा मुख्य आकर्षणाचा भाग शेतकऱ्यांसाठी उपलब्ध असणार आहे. महिला बचत गटांचे 200 स्टॉल्स इथं असणार आहेत, ज्यांनी आपल्या उत्पादित केलेल्या वस्तू आहेत त्याच्यासाठी एक बाजारपेठ आपलं उपलब्ध करून देत आहोत. त्याचबरोबर वेगवेगळ्या विषयांवर 4 दिवस सेमिनार्स होणार आहेत, ज्याच्यामध्ये विविध विषय घेतले आहेत. दूध उत्पादन असेल, मत्स्य उत्पादन असेल किंवा ऊसा संदर्भातली माहिती असेल, हे सगळं आहे. महाराष्ट्र शासन, जिल्हा परिषद आणि कृषी विभाग यांच्या माध्यमातून जिल्ह्याभरातून सर्व फुलं, फळं, भाजी यांचं तिथं प्रदर्शन असणार आहे, त्याचंही परीक्षण आणि स्पर्धा होणार आहे. तर एक परिपूर्ण असं प्रदर्शन शेतकऱ्यांसाठी 4 दिवस उपलब्ध होणार आहे, ज्याचं उद्घाटन 21 तारखेला सन्माननीय नामदार हसनजी मुश्रीफ साहेब आणि कृषी मंत्री माणिकरावजी कोकाटे साहेब, महादेवरावजी महाडिक साहेब, त्याचबरोबर धैर्यशील माने साहेब आणि सर्व आमदार यांच्या समेत होणार आहे. या प्रदर्शनाचा समारोप माननीय सहकार मंत्री बाबासाहेब पाटील, आपले उच्च तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील, त्याचबरोबर कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री प्रकाशरावजी आबिटकर यांच्या हस्ते त्याचा समारोप आणि बक्षीस वितरण सोहळा होणार आहे. एक परिपूर्ण प्रदर्शन आहे, यामध्ये मोठ्या संख्येनं नागरिक उपस्थित असतात, शेतकरी उपस्थित असतात. आपणही सगळ्यांनी या प्रदर्शनाचा लाभ घ्यावा.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.